जय भीम, जय शिवराय मित्रांनो, संजय गांधी आणि श्रावण बाळ योजना या दोन्ही योजनेच्या लाभार्थ्यांना एक खुशखबर आहे. खबर काय आहे तर 5 ऑगस्ट 2025पासून म्हणजेच आजपासून ह्या दोन्ही योजनेचे हप्ते वितरित होण्यास चालू झालेलं आहे. ह्याचं कारण काय तर 14 जुलै 2025ला सरकारने जे SBI आहे, ह्या SBIमध्ये जे स्पेशल खातं ओपन केलं गेलं होतं त्या खात्यामध्ये जो निधी आहे तो निधी वर्ग केला गेलेला आहे आणि यामुळेच संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेचे जे हप्ते आहेत ते हप्ते वितरित होण्यास चालू झालेले आहे. कमेंटमध्ये एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना 2500 रुपये मिळणार होते, म्हणजे 1000 रुपये एक्स्ट्रा वाढीव मिळणार होते, त्याचं काय? तर ह्याबाबत एकही शासन निर्णय आता सध्या निर्गमित झालेला नाही आहे. ज्यावेळेस शासन निर्णय निर्गमित होईल त्यावेळेस व्हिडिओ अपलोड होईल. फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. सो अशा पद्धतीने हे अपडेट होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर कमेंटच्या ठिकाणी जे हाईप नावाचं बटन येतं त्यावरती क्लिक करा, जेणेकरून संजय गांधी असू द्या किंवा श्रावणबाळ योजना असू द्या या लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. सो व्हिडिओला हाईप मात्र नक्की करा.